मी आज पण आता शेतात आलेले आहे. त्या दिवशी आले होते आमोशाला त्याच्यावर. आज आता शेतात आमच्या माळवं खुरपायला आहे, ते बायका लावलेले आहेत. हे इथलं सगळं दाखव इथलं. हे इथलं सगळं ते खुरपून घ्यायचंय. बरेच दिवस झाले ते आमचा गडी वारल्यापासून थोडं शेताची राडच झालेली आहे, लक्ष द्यायला कुणीच नाही, त्याच्यामुळं जरा लय घाण झालंय शेत. ते ह्या बायका लावलेल्या होत्या खुरपायला. तर मावशी, आत्ता तुम्ही काय खुरपून आलात आता तिकडचं?
आम्ही खुरपिले आता माळव.
माळवं ते खुरपले. आता आता इथलं खुरपायचंय का?
हा, आता पटांगण खुरपून घ्यायचं.
जेवण झाले का?
जेवलं होते.
जेवण झाल्यावर आले, त्याच्यामुळं जेवतानाचा व्हिडिओ घ्यायला काय हे झालेलं नाही. अजून एके दिवशी कधी हे करायला येईल. आता ह्यांना मी काही गाणे उखाणे वगैरे घ्यायला लावणार आहे. तर कुणालाही उखाणे चांगले येते त्यांनी उखाणे ते घ्या बरं मस्तपैकी आपलं घ्या.
सुशिक्षित मुलीने संसार करावा शक्तीपेक्षा युक्तीने. आप्पा खंडागळेचं नाव घेते सर्वांच्या भावभक्तीने.
वा वा वा, छान घेतलंय नाव.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, बाबुराव गाड्यांच्या नावाखाली मी गेले झाकून.
छान.
छान छान.
आकाश में चमकता है तारा, अंगूठे में चमकता है हीरा, आपा मेरा जीवन का सहारा.
गाणं काय येत असलं तर.
काय रे?
घरात मदगर, मदघरात तंबाखूची पुडी, तिथं मामाजीची उडी, पैशाची पेटी तिथं दिराची मिठी, भाताचा शीत तिथं जावाचं चित, तेलकट चव तिथं नंदाची दव. आप्पा खंडागळेची नावाची तुम्हाला काय आवड?
पहिलं येते का गाणं? काय येते का नाही एखादं?
राम गेले वनाला, सीता बसली अंकावर, लिंबाजी बनसोड्याचं तेज माझ्या कंपाळाच्या कुंकावर.
माऊल्यांची पूजा करण्याच्या निमित्ताने मी आले शेतात, मुकुंदराव देशमुखांचं नाव घेते.
रुसलेल्या राधेला कान्हा म्हणतो हास. आप्पाचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
सागवानी टेबलावर रुपये टाकते वाकून, बाबुराव गाड्यांचं नाव घेते तुमचा मान राखून.
गाड़ी निकलता है दूर, लिंबा बनसोडे के हाथ में गुलाब का फूल.
बाबा <laughs>
3 वाजून गेले.
आता ह्यांचं जे खाण्याचा कार्यक्रम पण झालाय, आता त्या कामाला चालल्या.
सुरुवात होणार आहे.
धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.